नमस्कार, आपण पाहत आहात आष्टी लाईव्ह. आष्टी तालुक्यात दुष्काळाची भयानक परिस्थिती निर्माण झाली असताना अशा काळात जनावरे कशी जगावीत हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झाला असताना त्यातच आष्टी तालुक्यातील केळसांगवी गावात जनावरांसाठी राखून ठेवलेला चारा आणि ऊस जळून खाक झाला. हजारो क्विंटल चारा याच्यामध्ये जळून खाक झाला. जाणून घेऊयात की ह्या आग नेमकी कशी लागली. नमस्कार, आपण पाहतात आष्टी लाईव्ह. आष्टी तालुक्यातील केळसांगवी या खेडेगावामध्ये आज आपण उभा आहोत. या गावामध्ये काल दुपारी एक साधारणतः 12च्या सुमारास एक 500 मीटर ह्या अंतरापासून, म्हणजे पडोळ्यांचं जे शेत आहे ह्या शेतापासून एक 500 अंतरावरती एक शॉर्ट सर्किट झालं आणि एक ठिणगी पडली आणि ठिणगीने एक रौद्र धारण केलं अग्नीचं आणि बघता बघता हे उभं शेत ऊसाचं खाक झालं. जनावरांचा जो चारा त्यांनी राखून ठेवला होता त्याची अक्षरशः राख रांगोळी झाली, आपण बघतायत. तर या शेतामध्ये आपल्या गावचे सरपंच, केळसांगवी गावचे सरपंच या ठिकाणी आहोत. ते काय म्हणतायत पाहूया.
सरपंच बोला.
काल दुपारी 12 ते 1च्या दरम्यान लाईटचं शॉर्ट सर्किट होऊन पक्ष्यांनी लाईटच्या तारावर बसून शॉर्ट सर्किट झालं. जवळपास 2 ते 4 शेतकऱ्यांचं, एका शेतकऱ्याची तर सुमीनाथ सयाजी घुले यांची गंज जळाली, वैरणीची गंज जळाली, जुन्या वैरणीची गंज होती ती बी जळाली.
बर.
1-1.5 एकर त्यांची ऊसाची शेती होती. गुरासाठी चारा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये थोडं थोडं पाणी एक एक सरी एक एक सरी घेऊन गुराला जनावराला चाऱ्यासाठी ठेवलेला ऊस होता तो जळाला. त्याच्यानंतर हिराचंद आसराजी घुले यांचं एक 10 ते 15 गुंठे ऊस म्हणजे चारा जनावराच्या चाऱ्यासाठीच ठेवला होता त्यांनी, तो सुद्धा अक्षरशः जळून खाक झाला. काही शेतकऱ्यांनी ऊस तोडल्याच्या नंतर जनावराला चारा होईल ह्या हिशोबाने पाचरट ठेवलं होतं. जे आगीचं एक छोटीशी ठिणगी पडी, छोटीशी ठिणगीचं रूपांतर वनव्यामध्ये झालं. इथून पलीकडं 500 मीटरच्या अंतरावर आणि खाली 1 किलोमीटरच्या अंतरावर हे छोट्याशा ठिणगीने महारुद्र म्हणजे रुद्र अवतार धारण करून आग अक्षरशः आटोक्याच्या बाहेर गेली होती. पण तरी गावातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी येऊन जिथं तिथं आगीला आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. पण आता ह्या शेतकऱ्यांचं असं नुकसान झालं आहे की यांच्याकडे जनावरं आहेत, चाऱ्यासाठी ऊस ठेवला होता, आता तो बी जळून खाक झाला. आता हा ऊस आज उद्या त्याच्यातून रस बाहेर निघेल ह्या ऊसातून, मग ह्या चाऱ्यालासुद्धा उपयोगात येतोय का नाही हा सुद्धा त्यांच्यासमोर प्रश्न आहे. आणि त्यांची जनावरं त्यांनी जगवायची कशी?
काय काय आहे ते पाहूया.
नमस्कार, मी गणेश पडोळे. काल दुपारी साधारण 12:30 ते 1च्या दरम्यान या ठिकाणी लाईटचं शॉर्ट सर्किट होऊन आग लागली होती. ही आग लागलेली आम्हाला कल्पना नव्हती, पण आमच्या गावचे सरपंच गंगाधर पडोळे यांनी आम्हाला फोन करून कल्पना दिली. कल्पना दिल्याबरोबर आम्ही 20-25 तरुण गावातून या ठिकाणी शेतामध्ये हजर झालो. पाहतो तर या ठिकाणी आग इतकी भयानक लागली होती, या आग आटोक्यात येण्याचा कोणताही चान्सेस नव्हता. तरी काही तरुणांनी काही झाडाचे फोक वगैरे काढून काही <clears throat> या ठिकाणी काही पाचरड वगैरे सारून आग विझवण्याचा भरपूर असा काटोकाट प्रयत्न केला. तरी या ठिकाणी काही शेतकऱ्याचा या ठिकाणी श्रीरंग महाराज पडोळे म्हणून आहेत, त्यांचा या ठिकाणी अर्धा एकर ऊस जळाला. त्यांच्याच बंधूचा शेजारी अर्धा एकर ऊस होता, पण ही तरुण या ठिकाणी जमल्यामुळं ते ऊस या ठिकाणी वाचवण्यात आम्हाला यश आलेलं आहे. आम्ही या ठिकाणी शासनाला काल कॉन्टॅक्ट केलं, प्रशासनाला, पण त्यांचा अद्यापही आम्हाला काही त्यांचा मेसेज आला नाही किंवा त्यांनी काही या ठिकाणी येऊन काही त्यांची एक चौकशी केलेली नाही. आमचं असं म्हणणं आहे प्रशासनाला या ठिकाणी त्यांनी येऊन समक्ष त्यांनी या ठिकाणी येऊन या समक्ष पाहणी करावी आणि पाहणी करून ही शेतकऱ्याचं किती ह्या भयान दुष्काळात किती नुकसान झाले ह्या नुकसानाचं त्यांनी स्वतः येऊन पंचनामा करायला पाहिजे. या ठिकाणी दुष्काळ इतका डेंजर असताना इथं प्यायला जनावराला पाणी नाही, माणसांना प्यायलासुद्धा पाणी नाही, तरी लोकांनी थोडं थोडं का होईना काटकसर करून आपल्या जनावराला थोडाफार चारा होईल ह्या हिशोबाने 10-10 गुंठे 20-20 गुंठे या ठिकाणी ऊस जगवला होता. आणि आज हा ऊस आहे हे पूर्णतः जळून खाक झालेला आहे. आज कसलाही एक जनावराला ह्याचा चारा आता ह्याच्यात उपयोगी येऊ शकत नाही. प्रशासनाला आमची हात जोडून विनंती आहे की या ठिकाणी शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे, तरी तुम्ही येऊन याचा पंचनामा करून या शेतकऱ्याला होता येईल तेवढं काहीतरी अर्थसहाय्य करण्याची मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
या ठिकाणी साधारणतः मी सांगतो, या ठिकाणी जे ऊसाचे प्लॉट आहेत तर एक प्लॉट समजा 20 गुंठे यांचं कमीत कमी 50 ते 60 हजाराचं आजचं व्हॅल्युएशनच्या आजच्या बाजारभावाप्रमाणे 50 ते 60 हजाराचं एकाच शेतकऱ्याचं झाले. असे कमीत कमी वर 10 ते 12 शेतकरी आहेत, त्यांचं मिनिमम आपण 50-50 60-60 हजारांनी धरलं तर 6 5 30 3 लाख रुपये 30 आपण नुसतं ऊसाचंच धरलं. त्यानंतर काही जणांची वैरण आहे, जनावराला ठेवलेली वैरण आहे, ही वैरणसुद्धा जळून या ठिकाणी खाक झालेली आहे. काही मौल्यवान वस्तू होत्या, समजा मौल्यवान वस्तू म्हणण्यापेक्षा कसं आहे, लोक शेतकऱ्यांचं जे पेरणीचं साहित्य असतं, पाभर म्हणा, टिफन म्हणा, बैलगाडी म्हणा, ही अवजारेसुद्धा त्यांची जळून या ठिकाणी खाक झालेली आहेत.
नळ्या नळ्या.
या ठिकाणी या <clears throat> आमच्या इथं शेजारीच असलेली समजा पडोळे, समजा महादेव पडोळे यांच्या या ठिकाणी त्यांनी पाणी एक एक वाफा भिजवायसाठी अशी पाईप जोडलेली होती. त्यांची PVC पाईपचं सुद्धा जवळजवळ 25 ते 30 पाईपाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तरी असं बरंचसं मिळून कमीत कमी यात 25 एक लाख रुपयाचं सर्व या सगळ्या सर्वे नंबरमधून मिळून 25 एक लाख रुपयाचं साधारण नुकसान झाले अंदाजे.
ओके.
काल दुपारी 1च्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळं आग लागली. आग लागून हे जवळजवळ 200 200 एकरचा हे सगळं पूर्ण जळ तिथपर्यंत आलं. इथं आल्यानंतर आम्ही अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग काय आटोक्यात आली नाही. माझा 20 गुंठे ऊस जळून खाक झाला. आणि हे जे जित्राबा छावण्याकरता ठेवला, जित्राबकरता ठेवला होता, परंतु आज प्रतिकूल परिस्थितीमध्ये पाणी नसताना आम्ही हा ऊस जगलेला आहे आणि इतकं अंदाजे 50 ते 60 हजाराचे माझे नुकसान झालेलं आहे.
आता काय तुमची मागणी आहे याच्यात?
आता काय मागणी शासनाची करेन काहीतरी, ते शासनाने काहीतरी याच्यावर विचार करावा.
शासनाने
भयान दुष्काळ, भयान परिस्थिती, जित्राबाचा प्रश्न सगळं.
कधी झालं ही?
हे काल दुपारी एकच्या दरम्यान.
आतापर्यंत कुणी आलं होतं का इथं?
आतापर्यंत तिथं कोणी आलं नाही. शासनाने याची काही दखल घेतलेली नाही.
तुम्ही काही कल्पना वगैरे दिलती का त्यांना?
कल्पना वगैरे तलाठी साहेबला आम्ही काल 5 वाजता फोन केला, येऊ म्हटले, पण तलाट्याने तोंड सोडून इकडं पाहिलेलं नाही,
तलाठी भाऊसाहेबांना.
बरं.
डोकून सुद्धा पाहिलं नाही तलाट्याने इकडे.
काय नाव तुमचं?
श्रीरंग वामनराव पडोळी.
500 मीटरवरती एक शॉर्ट सर्किट झालं आणि त्या शॉर्ट सर्किटची ठिणगी खाली पडली आणि त्याचा वनवा पेटल्यासारखा झाला. जवळजवळ 150 ते 200 एकर ऊस आणि वैरण या ठिकाणी शेतकऱ्यांनी जे काय राखून ठेवलं होतं जनावरांसाठी, आपल्या घरच्यासाठी, ते अक्षरशः जळून गेलेले आहे. तर आपण त्यांच्या शेतामध्ये आहोत, पाहतायत या ठिकाणी अक्षरशः कोळसा झालेला आहे. जो कालपर्यंत जो हिरवा चारा दिसत होता आज त्याची राखरांगोळी झालेली आहे. आपण पाहतात.